हा, आवाज येतोय माझा? ठीक आहे. आज आपण Dhyeya Prakashan academy Maharashtra संचलित I am winner स्पर्धा परीक्षा अंतर्गत अभ्यासाचे संस्कार या घटकाविषयी आज आपण बोलत आहोत. बालमित्रांनो, आजपर्यंत आपल्याला बोलण्याचे संस्कार, चांगले वागण्याचे संस्कार, चांगले आचरणाचे संस्कार असे आपण सांगत आलेलो आहोत. पण या कलियुगामध्ये अनेक संस्कारांचा अंतर्भाव विद्यार्थ्यांमध्ये असणं तितकंच गरजेचं आहे. जवळपास 8 पैलू आहेत. त्यातला सर्वात पैलू म्हणजे लवकर उठण्याचे संस्कार, वेळेवर झोपण्याचे संस्कार, वेळेवर खाण्याचे संस्कार आणि त्यानंतर बोलण्याचे, आचरणाचे, वागण्याचे संस्कार. आणि मग सर्वात महत्वाचा मुद्दा पडतो तो म्हणजे अभ्यासाचे संस्कार. हा पैलू जर विद्यार्थ्याच्या जीवनामध्ये जर असेल ना, निश्चितपणाने त्याला क्रांती करल्याशिवाय राहणार नाही. आणि त्याच्यामध्ये जर तो निष्काळजीपणा करत असेल, हलगर्जीपणा करत असेल, तर त्यावेळेस निश्चितपणानं त्याच्या करिअरवर, त्याच्या उचित ध्येयावर नक्कीच काय वेगळा आघात होत असतो. आणि त्या त्या वयोगटात, त्या त्या बालविश्वात विद्यार्थ्याचं नेतृत्व घडत असताना या अभ्यासाच्या संस्काराची महत्वाची गरज असते. पहा मित्रांनो, बालमित्रांनो, तुम्ही जर समजा पहिलीला गेलाय आणि पहिलीचा अभ्यास नाही केला आणि दुसरीला गेलाय, काय होणार? ताणतणाव येणार, गुरुजींचेही बोलणे खावं लागणार, ताईंचेही बोलणे खावं लागणार आणि मम्मी पप्पा तर पाठीमागे असणारच. आपल्याला ते जर टाळायचं असेल तर अभ्यासाचे संस्कार असणं गरजेचं आहे. आणि त्या अभ्यासाच्या संस्कारामध्ये वेगळे असे पार्ट नाहीये. आणि हे कुणी सांगावं असं मुळीच विद्यार्थी मित्रांनो तुम्ही गृहीत धरायचं नाहीये. स्वतःला मोठं बनायचंय, स्वतःला एक सक्सेसफुल एक स्टुडंट बनायचंय, उचित ध्येयापर्यंत जायचंय, तर निश्चितपणानं आपल्याला काय करावं लागेल, अभ्यासाचा संस्कार हा पैलू आपल्या सोबत ठेवून एक बुलंद असं नेतृत्व घडावं लागणार आहे. आणि त्याच्यासाठी पहिला पार्ट आहे म्हणजे स्वतःचा टाइम टेबल स्वतः बनवणं, स्वनिर्मित. स्वतःला कसंही आवडणारं नकोय, कसंही आवडणारं नकोय, ते कसं पाहिजे, सुटेबल असावं ना. शाळेचा वेळ आहे, सकाळी व्यायामाचा वेळ आहे, नाश्ता करण्याचा वेळ आहे, दिवसात आपण 2 टाइम जेवणार आहे, नाश्ता आहे, स्नॅक आहे. आणि सर्वात महत्वाचं कम्युनिकेशन सर्वांशी. या सोशल मीडियाने कम्युनिकेशनची वाट लावली आहे. तो मोबाईलमध्ये आहे, तो टीव्ही मध्ये, जरूर असू द्या. टीव्ही मध्ये काय पाहावं, मोबाईल घेऊन त्याचा वापर काय करावा, हे असणं गरजेचं आहे, काळाची गरज आहे. असं नाही पुस्तक इकडे बनायचं, आपल्याला ऑलराऊंडर बनायचंय. आणि याच्यासाठी या गोष्टी म्हणून आपला स्वतःचा टाइम टेबल बनवा. तुम्ही वेळेवर अभ्यास केला, मॅडम शाबासकी देतील, सर शाबासकी देतील, आणि तो अभ्यास पाहून आई वडिलांनाही तुमच्याबद्दलचं हुरूप येईल, तुमच्याबद्दलचं एक वेगळं मनामध्ये इमेज तयार होईल, अभिमान वाटेल. आणि कधीही आपल्या आई वडिलांची मान आपल्यामुळे झुकली नाही पाहिजे, असा संस्कार आपल्याकडे पाहिजे. आणि तो अभ्यासाच्या संस्कारामधून निश्चितपणाने घडत असतो. बाल मित्रांनो, आता अभ्यासाच्या संस्कारामध्ये पुढे जात असताना लिखाण करायचंय. पहिला मुद्दा लिखाण करायचंय. कसं लिहून चालेल का? नाही तर काही काही मुलं कुत्र्याचा पाय मांजराला, मांजराचा पाय कुत्र्याला, काय कळतही नाहीये. स्वतः काय लिहितो स्वतःलाही वाचता येत नाही, गुरुजींना पण नाही, बाईंना पण नाही. असं लिखाण हवंय का आपणास? तर मुळीच नाही. आपलं लिखाण लिहायचं तर आहे, अभ्यास तर करायचा आहे, दाखवायचं तर आहे, मग करूया ना चांगली सुरुवात. आज ठरवा, आत्तापासून ठरवा की जे मी होमवर्क करन, जे वर्गपाठ करन, जे गृहपाठ करन, ते करण आपलातून करन. झालं क्लिअर? लेखनाचं क्लिअर झालं. वाचन, वाचाल तर वाचाल म्हटलंय की नाही? मग त्याच्यासाठी दररोज वाचन पाहिजे, दररोज वाचन पाहिजे. आणि त्या वाचनामध्ये एक सातत्य पाहिजे, एक लय पाहिजे. नाहीतर वाचायचं म्हणून कुत्र्याचं मागं लागल्यासारखं पळायचं नाही. समजपूर्वक वाचन करा, व्यवस्थित वाचा.
पुन्हा पुन्हा वाचा, वाचलेलं पुन्हा पुन्हा आठवा आणि आठवलेलं पुन्हा पुन्हा लिहून काढा. खरोखर तुम्हाला कुठलं विसंबत नाही. आणि याच्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल? छानपैकी वाचन करावं लागेल. झालं वाचनाचं तर प्रेझेंट, लिखाण, वाचन आणि प्रेझेंटेशन करायचंय. ज्या वेळेस एखादी गोष्ट समजून घेतली लिखाणातून, वाचनातून, मंथनातून, आणि ज्यावेळेस प्रेझेंट करतो ते बी कमी शब्दात, अचूक, मार्मिक आणि प्रोफेशनल आणि पॉवरफुल प्रेझेंट करा. खूप भारी वाटेल. बिलकुल घाबरण्याची गरज नाही. तेवढं चांगला वेळ दिलाय, समजून घेतलंय आणि तेवढ्या ताकदीनं आपण प्रेझेंट करू. क्लिअर? आता पुढे जाऊया. आता हा जो वर्गातला अभ्यास आहे तो अभ्यास कंटिन्यू करत असताना तुम्हाला वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटीमध्ये प्रेझेंट करणे, तसंच तुम्हाला वेगवेगळ्या स्पर्धेला वर्गातल्या अभ्यास शिवाय अभ्यास करणे. मग अशा वेळेस त्या अभ्यासाचं नियोजन करा. किती विषय आहेत बाबा? मराठी आहे, इंग्रजी आहे, गणित आहे आणि बुद्धिमत्ता आहे. 4 विषयाला आपल्याला हप्ते किती बाबा? तर 7 दिवस आपला आहे. आपला कुठला वेळ कधी वेगळा आपल्याला थोडासा खेळण्याचा आहे, फिरण्याचा आहे, गप्पा गोष्टी करण्याचा आहे. तसं वेळेला महत्व दिलंय. जरूर तुम्हाला मोबाईल देतील, पण मोबाईलमध्ये काय पाहतो हे महत्वाचं आहे. जर तुम्ही अभ्यासाच्या संस्कारामध्ये वाचन केलं, लेखन केलं, प्रेझेंट केलं, इतर स्पर्धा परीक्षा अभ्यास करत असताना I am विनरचा अभ्यास करतोय आपण. I am विनरचा अभ्यास करताना जे विषय माझ्या समोर आहे टप्प्याटप्प्यानं आपल्याला उचित ध्येयापर्यंत जानेवारीपर्यंत आपल्याला अभ्यास पूर्ण झाला पाहिजे आणि त्याबद्दल नियोजन करा. नाही तर प्लॅनिंगच नसेल, आज काय करायचं, उद्या काय करायचं, परवा काय करायचं आणि पुढच्या 6 महिन्यात काय करायचं, प्लॅनिंगच नसेल तर कसा अभ्यास होईल? म्हणून अभ्यासाच्या संस्कारामध्ये तो महत्वाचा दागिना आहे. कुठला? टाइम टेबल, स्मार्ट वर्क लागेल. नाहीतर आपण ते कंटिन्यू नुसतं वाचत राहिलं, पुढं पाठ मागं सपाट, घोकंपट्टी तर मुळीच नको. त्यासाठी आपल्या स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत असताना त्याचे घटक किती आहेत, कोणत्या घटकाला किती वेळ दिला पाहिजे, कोणते घटक अवघड आहेत, त्याच्यासाठी काय तयारी केली पाहिजे आणि कोणत्या घटकामध्ये मला कमी मार्क पडतात, ह्या सर्वांचं प्लॅनिंग करून एक छानपैकी असं नियोजन केलं तर यश नक्कीच आपल्या हातात आहे. क्लिअर? आता हे झालं स्पर्धात्मक, हे झालं वर्गात्मक, सर्व झालं. याच्याशिवाय बी शिकलं पाहिजे.
आणि त्याच्यामध्ये सर्वात महत्वाची गोष्ट कोणती आहे माहिती आहे? तर आवडीचं वाचन झालं पाहिजे. एक वेगळं मोटिवेशनल चांगल्या ज्या कथा आहे, साहस कथा असतील, धैर्याच्या कथा असतील, काही शास्त्रज्ञाच्या कथा असतील, ह्याच्या बी संशोधनाच्या शोधक प्रतीच्या कथा, धाडसाच्या कथा, शौर्याच्या कथा, यातून तुमचा कॉन्फिडन्स डेव्हलप झाला पाहिजे आणि विचार करण्याची क्षमता ही उंचावलेली पाहिजे. आणि त्याशिवाय ज्ञानाच्या कक्षा रुंदावल्या जाणार नाही. आता वर्गातला अभ्यास तेवढा, त्याच्यातला बी 50% केलाय, त्यातून 25% लक्षात राहिला आणि परीक्षेत 10% ह्याला अभ्यास नाही म्हणतात. म्हणून यासाठी बालमित्रांनो आपल्याला काय करायचं आहे, थोडं समजून घ्यायचंय, व्यवस्थित प्रेझेंट करायचंय आणि त्याच्यावर चिंतन मंथनही ओहापोह करायचं. भाषणात मुलं पुढे असतात, प्रयोगात मुलं पुढे असतात, खेळात मुलं पुढे असतात, वेगळ्या क्रिएटिव्ह ऍक्टिव्हिटीमध्ये पुढे असतात. ते एफर्ट देतात चालू कामाव्यतिरिक्त, वर्गातला अभ्यास करतात. शिवाय स्पर्धा परीक्षेमध्ये प्रावीण्य कधी मिळवतात, त्याच्यापेक्षाही जास्त एफर्ट घेऊन वेगळं काम करतात. तर मग जनरल तर आहेच की वर्ग, ते तर सर्वसामान्यासाठी आहे, पण याच्या व्यतिरिक्त तुम्हाला काही करता आलं पाहिजे. आणि याच्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, थोडेसे एफर्ट घ्यावं लागेल, खूप मेहनत करायची आहे. नाही तर कबाड कष्ट इतकं मेहनत मेहनत करून त्यातून आउटपुट नसेल तर चालणार नाही. तर स्मार्ट वर्क करा, प्लॅनिंगने मेहनत करा. एखादी आपली परीक्षा एक महिन्यानी, एक परीक्षा त्या ह्या स्पर्धेमध्ये आपल्याला अचिव्हमेंट मिळवायची, तर त्या अचिव्हमेंटमध्ये तुम्ही अशा पद्धतीचं प्लॅनिंग करा की यश मिळेल. त्यासाठी आईवडिलाचा आधार घ्या, मोठ्या बंधू भगिनीचा, बंधू भावाचा आधार घ्या किंवा आपल्या शाळेतल्या गुरुजनांचा आधार घ्या. तुम्ही लहान आहात पण प्लॅनिंगसाठी घ्या ना. काही काही मित्र परिवार पण आपला खूप हुशार असतो, त्याचा तोच मच्छर कशाला करायचंय? अरे माझा मित्र तर हुशार आहे, त्याकडून पण काही गोष्टी शिकूया. माझे मित्र हुशार आहेत, त्याकडूनही काही शिकूया. आपले गुरुजी त्यात खूप तरबेज आहेत, त्यांच्याकडून शिकूया. पण अचिव्हमेंट आपल्या हातात आली. कधी कधी नाही भेटणार मेहनत करू नये, ज्या गोष्टी राहिल्या त्यासाठी पुन्हा प्रयत्न करा, ते ड्रॉबॅक भरून काढा. पण बालमित्रांनो स्वतःचं वेळापत्रक करा, वाचन, लेखन, मंथन, प्रेझेंटेशन हे तुमच्यामध्ये होऊ द्या. याशिवाय स्पर्धा परीक्षेला स्पेशल वेळ द्या, त्याची तयारी करा. आता याच्या पलीकडेही अजून चांगला अभ्यासाचे संस्कार खूप महत्वाचे.
निसर्ग खूप खूप मोठा आहे आणि त्याच्या घडामोडीनंतर सर्व विज्ञान तयार होत आहे, सायन्स तयार होत आहे. या शोधक वृत्तीनंतर तर आपण आता वेगवेगळ्या ग्रहावर आपण पोहोचतोय. वेगवेगळे सॅटेलाइट असतील, उपकरण असतील, वेगवेगळ्या माध्यमातून यानातून आपण ह्या गोष्टी अभ्यासतोय. आणि त्याच्यासाठी तुमच्याकडे शोधवृत्ती ठेवा. सृजनशीलता आणि सृजनशीलता याला वाव त्या ठिकाणी तुमच्या बुद्धीला दिला पाहिजे, बुद्धीला कस लागला पाहिजे. चालना तेव्हाच मिळणार आहे आणि ज्ञानाच्या कक्षाही तेव्हाच रुंदावणार आहे. करा ना शास्त्रीय कारण हे हे आहेच तरी का आणि असेच का? शोधा, उत्तर मिळतील. शोधलंच नाही तर उत्तर कुठे मिळणार आहे? म्हणजे शोधक वृत्ती अभ्यासाच्या संस्कारातला एक मोठा दागिना आहे. विचार मंथन अंतन करून त्याच्यावर एक प्रेझेंटेशन करणं त्याचा एक दागिना आहे. म्हणून एक महिनाभरातून एक चांगलं पुस्तक वाचा, त्यातून नॉलेज घ्या, तुमच्या जीवनाला आकार मिळेल. वाचनाची सवय सातत्याने ठेवा. वाचाल तर वाचाल म्हटलं नाही ना, की नाही? आणि याच्याशिवाय 8 दिवसाला 15 दिवसाला असं एक मोटिवेशनल स्पीकर जे काय आहेत विद्यार्थ्याच्या जीवनासाठी, यांनाही अभ्यासा. तो व्हिडिओ पहा एखादा, कधी शोधाचे पहा, कधी धाडसाचे पहा. वाचनात कथा पण तशा पाहिजेत, बुद्धीला चालना देणाऱ्या, आपला कॉन्फिडन्स डेव्हलप करणाऱ्या, आपली शोधक वृत्ती त्या ठिकाणी जिज्ञासा तयार करणाऱ्या अशा अनेक कथा आहेत. मग त्या विज्ञानाच्या असू द्या किंवा साहसाच्या धाडसाच्या असू द्या, अभ्यासा. हा झाला एक प्रकार. त्याच्यानंतर काही व्हिडिओ पहा, त्यातून तुम्हाला प्रेरणा मिळेल, ऊर्जा मिळेल. यस I can, मी पण करू शकतो. त्यातूनही बुलंद नेतृत्व घडत असतं. त्यामुळे अभ्यास करण्याची सवय तुमच्या नियोजनात असणे गरजेचं. आपल्याला माहित आहे शाळेत जायचंय, शाळेतला अभ्यास असणार आहे. I am विनरला बसलोय, त्याची जानेवारीची परीक्षा, त्याचा अभ्यास असणार आहे. नवोदय स्कॉलरशिप बसलो असेल तर त्याला अभ्यास असणार आहे. या सर्व ज्या काही अभ्यासाच्या ज्या परीक्षा आहेत, ज्या काही शेड्यूल मधल्या नियोजनातला भाग आहे, त्याच्यासाठी तुमचा वेगवेगळा वेळ काढा. आता खेळायला ग्राउंडवर गेले 2 तास बसून बिलकुल चालणार नाही. टीव्ही बघतच बसले म्हणून 3 तास बसले बिलकुल चालणार नाही. मोबाईलची संधी भेटली म्हणून तो जास्त वापर बिलकुल चालणार. अति वापर, अति घाई कामाची नाही जीवनामध्ये.
यशाला बी संयम लागतो, नम्रता बी लागते आणि दूरदृष्टी बी लागते. हे ज्याच्याकडे आहे ना त्याच्याकडे यश आहे. आणि या गोष्टी आपण यातून शिकणार आहे. म्हणून आजच्या भागामध्ये तुमचं वाचन चांगलं, जे लिहायचं ते चांगलंच लिहा, लिखाण चांगलं करा. वाचन करायचं तर म्हणजे लिखाण, जे लेखन करायचं ते चांगलंच लेखन करा, वाचन करायचं ते चांगलंच वाचन करा, जे प्रेझेंट करायचं ते चांगलंच प्रेझेंट करा, जे बी करायचे ते मन लावून करा आणि चांगल्या आपल्या स्वतःच्या जीवनाला आकार द्या. तूच आहे तुझ्या जीवनाचा शिल्पकार म्हटलं जातं. आणि माणूस नेहमीच हसमुखत राहा, नर्वस होऊ नका. जशी परिस्थिती जशी वेळ त्याशी जास्त संघर्ष करू नका. काही गोष्टी ऍडजस्टमेंट बी करत चला आणि सर्वांना विश्वासात घेऊन सर्वांच्या मनामध्ये वेगळं स्थान करून माझा I am विनरचा विद्यार्थी, ध्येय अकॅडमीचा विद्यार्थी या देशामध्ये एक चांगल्या पदाचं नेतृत्व करेल अशी अपेक्षा या ठिकाणी ठेवतो. आणि अभ्यासाच्या संस्कारामधून स्वतःचं वेळापत्र बनवून ज्याही गोष्टी चांगल्या करणार आहेत त्या चांगल्याच करणार आहेत, अशा पद्धतीने नेतृत्व आपण कराल अशी या ठिकाणी अपेक्षा ठेवतो. आणि तुम्हाला येणाऱ्या I am विनरच्या परीक्षेमध्ये, अकॅडमीच्या असणाऱ्या आपल्या अभ्यासामध्ये, क्रमित अभ्यासक्रमामध्ये, याच्याशिवाय असणाऱ्या विविध स्पर्धा परीक्षेला बसणाऱ्या किंवा आपली स्कॉलरशिप असेल, नवोदय असेल, या सर्व परीक्षेला बसला असेल तर त्याच्यासाठी तुम्हाला सर्वांना मी ठिकाणी शुभेच्छा देतो. आणि आजच्या या असणाऱ्या उपक्रमामध्ये, अभ्यासाच्या संस्कारामध्ये तुम्ही वेळापत्र बनवणार, चांगलं बोलणार, चांगलं लिहिणार, चांगलं वाचणार आणि चांगलं प्रेझेंटही करणार, चांगल्या गोष्टी तुम्ही शिकणार, मोटिवेशनल व्हिडिओ पाहणार आणि सर्वात महत्वाचं जे काय महिनाभरातून 6 महिन्यातून ज्याही गोष्टी चांगल्या करणार त्या लोकांना सांगत चला आणि चांगल्या एखाद्या स्थळाला पण देखील तुम्ही त्यातून बोध मिळेल, आपलं जीवन चांगलं घडेल अशा स्थळांना पण ते स्थळाला तुम्ही नक्की भेट द्या. विज्ञानातून शिका, क्रांतीतून शिका, समतेतून शिका, बंधुत्वातून शिका. असा विविधतेतून एकता शिकणं त्या ठिकाणी गरजेचं आहे. म्हणून अभ्यासाच्या संस्काराला सर्व जीवनामध्ये सर्वात महत्वाचं दागिना म्हटलं जातो. पण हा मार्केटमध्ये विकत नाही भेटत, हेही तितकंच लक्षात ठेवणं गरजेचं आहे. म्हणून आपणा सर्वांना विनंती आहे, पालक, गुरुजन आणि माझ्या विद्यार्थी मित्रांनो, या गोष्टीकडे सर्वांनी त्याच्या ताकदीने तेवढं लक्ष द्या.
आणि आपल्या या बुलंद महाराष्ट्राचं किंवा या राष्ट्राचं एक वेगळं जे स्वप्न, विजन आहे, त्या विजनकडे आपण सर्व आगेकूच करणार आहोत. त्यामुळे सर्वांनी अभ्यासाच्या संस्कारावर लक्ष देऊन, जसा पालक असेल तर माझ्या विद्यार्थ्यांना त्या पद्धतीने मी सपोर्ट करेन, गुरुजन असेल माझे त्या ठिकाणी विद्यार्थी आहेत त्या पद्धतीने त्यांना सपोर्ट करतील. प्रत्येकाने आपापल्या स्तरामध्ये या गोष्टीकडे लक्ष दिलं तर त्यातून आउटपुट हे चांगलं निघेल, विद्यार्थी चांगलं घडतील. महाराष्ट्र देशामध्ये जे काही स्वप्न आहे ध्येय अकॅडमीचं, ती शैक्षणिकदृष्ट्या पहिला आला पाहिजे, UPSC मध्ये 50% यशाचा मानकरी बनला पाहिजे. या विजन पण आपण कमी वेळात जाऊ शकतो आणि त्याच्यासाठी तुमची सर्वांची म्हणजे पालक, गुरुजन आणि विद्यार्थ्यांची साथ नक्कीच आम्हाला हवी आहे. या ठिकाणी आपण जे काही आम्हाला सन्मान देत आहे, त्या गोष्टीने या प्लॅटफॉर्म विद्यार्थ्यांना ही परीक्षेला बसवत आहे आणि एक त्यांच्यासाठी एक कॉन्फिडन्स म्हणून एक पाठीमागं खंबीरपणे उभं राहत आहे, यासाठी आम्हाला खूप अभिमान आहे. आपणा सर्वांनाच या ठिकाणी याबद्दल मी धन्यवाद देतो. येणाऱ्या काळामध्ये अनेक काही असे वेगळे वेगळे उपक्रम असतील आणि विद्यार्थ्यांच्या या बुलंद नेतृत्वाला आकार देण्याचं काम ध्येय अकॅडमी करणार आहे. आपली तोला मोलाची साथ अशीच राहावी या ठिकाणी आशा व्यक्त करतो आणि आमच्या विद्यार्थ्यांना येणाऱ्या अकॅडमी इयरला, I am विनरच्या स्पर्धा परीक्षेला, किंबहुना त्याला जे जे शिकायचे, जे जे घडायचे, जे जे बनायचे, त्या सर्वांसाठी आपण शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. Thank you very much.